तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आज कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन नाही किंवा कुठलाही उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहे, पण थोडीशी वेगळी गोष्ट तुम्हाला मला शेअर करायची आहे म्हणून हा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये जे राहतात किंवा मुंबई विभागात जे राहतात तर त्यांच्यासाठी कल्याणला एक ठिकाण आहे. तर कल्याणला पश्चिमेला मी तुम्हाला जे गृहस्थ आहेत त्यांचं मी तुम्हाला पत्ता दिला होता. काय होतं, ज्या वेळेला बाहेरची बाधा जास्त असते मग अशा वेळेला मी स्वतःहून कौल घेण्यासाठी त्या गृहस्थांकडे जात असतो. मग कौल आल्यानंतर नॉर्मल पद्धतीनं काही फरक पडणार आहे का की काहीतरी वेगळं करावं लागणार आहे, ह्या संदर्भात प्रश्नांची उत्तरं घ्यावी लागतात. आणि हे मी कमेंटच्या माध्यमातून बऱ्याचदा लोकांना सांगितलेलं आहे की असं असं ठिकाण आहे, तुम्ही तिथं जा. मग त्याच्यापैकी किती जणं तिथे जाऊन आले किंवा काही जणांना तो पत्ता मिळाला नाही. गेल्या पंधरा दिवसामध्ये मला जे काही प्रश्न मिळाले होते मग त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन मग त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी म्हणजे साध्या मार्गानं वाटचाल केल्यानंतर तुम्हाला फरक पडणार आहे का काही वेगळं करायचं आहे, ह्या संदर्भात मी तिथे पोचलो. आता ह्या आताच्याच रविवारची गोष्ट आहे. मी घरातून निघायला मला उशीर झाला आणि रविवार असल्यामुळं ट्रेन बऱ्याच लेट होत्या. तर साधारणतः सात वाजता मी कल्याणला पोहोचलो आणि सातला कल्याणला पोहोचल्यानंतर त्यांच्या घरी जाईपर्यंत मला सात वीस झाले. तो स्टेशनपासून वेस्टपर्यंतचा जो रस्ता आहे ते पूर्ण खाली बांधकाम चाललेलं आहे, म्हणून मी वाट मिळेल तसा धावत त्यांच्या घराकडे जात होतो. आता त्यांच्या घराजवळ पोचल्यानंतर खाली कोणीही माणसं नव्हती, तर मी समजून गेलो की वर बाबा चालू झालेला आहे, आता वर दरबार भरलेला आहे. आणि मग तिथून गेल्यानंतर वर पायरी चढत असतानाच एक आजी होत्या, त्या आजी लहान मुलीला घेऊन वर चढत होत्या. तर मी त्यांना विचारलं, म्हणलं बाबा जे आहेत, म्हणलं बाबांचा चालू आहे ना म्हणलं. तर त्या मला बोलल्या की बाबांचं चालू नाही आहे, बंद आहे. तर मी म्हणलं का, काय झालं म्हणलं, आता दिवाळी वगैरे तर काही नाही.
सण झाला आहे, दसरा झाला आहे, म्हणलं काय आहे. तर तेवढ्यात त्यांची मुलगी जी घरात होती ती बाहेर आली आणि ती मला म्हणली की नाही, बाबांचं आता बंद आहे म्हणून. तर मी विचारलं, म्हटलं ताई काय झालं? तर त्यांची मुलगी म्हणाली की बाबा गेले. मलासुद्धा पहिल्यांदा हे ऐकलं त्यावेळेला विश्वास बसला नाही. बाबा गेले म्हणजे नेमकं काय? तर मी त्यांना विचारलं, म्हटलं काय झालं? तर मला त्यांचे लेक म्हणाले की रात्री जेवण व्यवस्थित झालं आणि झोपेतच त्यांना अटॅक आला आणि बाबा वारले म्हणून. एक मिनटं मी तिथे पूर्णपणे स्पीचलेस झालो. काय बोलू, काय बोलू नको, कसं रिॲक्ट करू मला काहीच कळत नव्हतं. तर मग अशा वेळेला मी तिथे उभा राहिलो. मग त्या म्हणल्या की आता ह्या पुढे सगळं बसणं बंद झालं. मनातून रडायला फार येत होतं, पण तिथं कसं काय दाखवू? मी मनातल्या मनात माझं रडं दाबलं आणि त्यांना विचारलं मग आता कधी काय आहे? तर त्यांनी सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये तेरावं आहे बाबांचं. पंचवीस वर्षापासून ह्या ठिकाणी मी मार्ग मिळवण्यासाठी जात होतो. जिथं एखादा त्रासलेला माणूस गेला तर त्याला एकशे एक टक्के मार्ग हा मिळायचाच. फार पूर्वी म्हणजे दोन हजार तीनला चारला तर लांबहून लोकं यायची, जालन्यावरून, बीडवरून, अगदी नागपूरपर्यंतची लोकं इथं यायची कल्याणला. पण त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये थोडासा वाद झाला आणि मग ते ठिकाण त्यांना बदलावं लागलं. त्यामुळे मग लोकांची गर्दी कमी झाली. पण जे काही लोकं यायचे त्या लोकांना एकशे एक टक्के फरक पडायचा. आता काही लोकांचे जर प्रश्न बरेच अडलेले असायचे, त्यांना मार्गच मिळायचा नाही. मग अशा लोकांना घेऊन आम्ही तिथं जायचो. भाकणूक केल्यानंतर, नॉर्मल भागवल्यानंतर किंवा एखादा उतारा केल्यानंतर फरक पडणार आहे का त्यांच्या गावचं किंवा त्यांच्यावर कोणी काही केलेलं आहे तर ते कसं निघेल, ह्यासाठी मार्ग मिळवण्यासाठी मग अशा लोकांना मी तिकडं मार्ग दाखवायचो. मला हे तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत हे आज शेअर केलं.
मी अजूनही इथेच आहे. जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत तुम्हाला मार्ग दाखवत राहणारच. आता आम्ही ज्या शक्ती वापरतो, आम्ही जी ऊर्जा, डिवाइन एनर्जी जी वापरतो, तर काही वेळेला काय होतं, त्याचा उलटा फटकासुद्धा बसतो. ते आपण नंतर कधीतरी बोलू, पण तुमच्या मदतीसाठी मी इथेच आहे. मला जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला मार्ग दाखवणार. पण असा प्रसंग घडल्यानंतर काय करावं आणि कसं नवीन मार्गदर्शन करावं हे मला सुचत नव्हतं. अशा दुःखाच्या प्रसंगी म्हटलं जरा थोडे दिवस मार्गदर्शन थांबवावं, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आज घेऊन आलो. इच्छा नसताना किंवा डोक्यातून काहीच मार्ग जर बाहेर निघत नसेल, ज्या वेळेला आपलं मन थांबतं त्यावेळेला कुठल्या मार्गावर पाऊल ठेवून वाटचाल करायची हे माणसाला सुचत नाही. मी हे तुम्हाला शेअर केलं. एवढंच बोलून मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासंदर्भात मार्गदर्शन घेऊन मी तुम्हाला भेटेन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय परिणामस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. Stop recording.